नमस्कार, मी कोड क्रमांक 57 साहित्यकेसरी 2024-25साठी दुसऱ्या फेरीची कविता सादर करत आहे. विसावला कसा तो नभी एक पक्षी, मिळाला कसा तो निवारा तयाला. असावा कशाचा असर तंत्र की मंत्र, कळाला तुला तर मला सांगना. नाचतो मयूर पावसाळी ढगातच, कसा काय जादू की प्रेमच तयाचे. असे पावसावर की त्या त्या ढगावर, कळाला तुला तर मला सांगना. मिळाला तुला ना मला हा किनारा, जाते दुजे टोक सागराचे कुठे. न लागे कुणाला याचा थांग पत्ता, कळाला तुला तर मला सांगना. असावी किती खोली आईच्या मनाची, असावी किती अंती विस्तीर्णता. ठेवी कोण्या कोशागारात तीही माया, कळाला तुला तर मला सांगना. येतात मनी कविता गझल ही काही, उतरते कागदावर हळुवार सार सार. रचितसे कोण हे सर्व येथे, कळाला तुला तर मला सांगना. कळाला तुला तर मला सांगना. धन्यवाद.